ऊसतोड कामगारांच्या लेकरासाठी तुमची ही पंकजा नेहमी उभी आहे. त्यांचा ऊस तोडण्याचे कष्ट कमी करण्यासाठी, त्यांच्या कोयत्याला जास्त धार देण्यासाठी, त्याच्या मान देण्यासाठी, त्याला जास्त मजुरी, त्याला जास्त मानधन देण्यासाठी ही पंकजा उभी आहे. आता मी कोयत्याला धार म्हणलं की कुणी लावणारे काही लावते, काही लावत नाही ते बाबांनो. कोयत्याला धार हा एक वाक्प्रचार आहे, हा एक शब्द आहे, ही एक भावना आहे. लगेच पंकजा ताई म्हणल्या कोयते घासून ठेवा. अरे ह्याच्यासाठी म्हणले होते कोयते घासून ठेवा पण तोडायला जाऊ नका, मतदान करून जा. हाय का ह्या लोक लगेच कोयते म्हणले तरी बाबा हाय का मी गुंड, म्हणजे गुंड गुंडाला गुंड आहे, ते घाबरत नाही कोणा गुंडाला. गुंडाला गुंड आहे, बंडाला बंड आहे. पण गरीब माणसाकडे माझी बघण्याची नजर ही पिलाकडे पक्षाची बघण्याची नजर आहे, तशीच नजर आहे. अवघार उडे आकाशी चित्त तिचे पिलापाशी, माझं नेहमी चित्त. जरी मी जालन्याची पालकमंत्री आहे, जालन्यावर मी तेवढंच प्रेम करते, एवढंच लोक प्रेम करायचे, तिथे असलाच धिंगाणा करायचं.